नमस्कार. नाना सगळ्यांना सांगतात, मी कोर्टामध्ये जे काही सांगितलं ते सगळं सत्यच सांगितलं, फक्त एक मी खोटं बोललो आहे. मला जिन्यावरून ढकलून देणारी व्यक्ती आपल्या घरात आहे, तिने पुढे यावं आणि तिने आपला गुन्हा कबूल करावा, माझी माफी मागून आपला गुन्हा कबूल करावा, नाहीतर होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. जानकी ऋषिकेश ऐश्वर्याकडे बघत असतात. ऐश्वर्या मात्र निर्लज्जासारखी खाली मान घालून उभी असते. नाना 2-3 वेळा विचारतात, जो कोणी आहे त्यांनी पुढे यावं, जो कोणी आहे त्यांनी पुढे यावं, जो कोणी आहे त्यांनी पुढे यावं, तरीसुद्धा ऐश्वर्या पुढे येत नाही. एवढी रगील झालेली असते ऐश्वर्या, ऐश्वर्या पुढे येत नाही. आता मात्र नानांना खूपच राग येतो आणि जानकीला सुद्धा. आता नाना जानकीला खुणावतात. आता जानकी पुढे येते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, नाना किती वेळ झाले तुला बोलावतायत तरी तू पुढे का येत नाहीस? अगं नानांना जिन्यावरून तू ढकलून दिलं आहेस हे नानांना माहीत आहे, तरीसुद्धा त्यांनी मुद्दाम तुझं कोर्टात नाव घेतलं नाही. आता त्यांना तुझी परीक्षा बघायची होती की तू पुढे येऊन त्यांची माफी मागतेस का, पण नाही, तू निर्लज्जासारखी इथे उभी राहिलीस. आता तुला या घरात थारा नाही. तू ऋषिकेशवर खोटा आळ घेतलास, नानांना जिन्यावरून ढकलून दिलंस, तुझ्या पापांचा घडा भरला आहे आता ऐश्वर्या, आता इथून निघायचं, तुझी आता सुटका नाही, तुझी आता कोणीही गय करणार नाही. असं म्हणून ऐश्वर्याच्या जानकी हाताला पकडते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते. आणि सारंगला ऐश्वर्या म्हणते, सारंग मला थांबवा, सारंग हिला थांबवा. पण सारंगसुद्धा काही ऐश्वर्याला थांबवत नाही, खाली मान घालून उभा असतो. कारण ऐश्वर्याच्या सगळ्या कटकारस्थानांचा सोक्षमोक्ष आता त्याच्यासमोर लागलेला असतो. आता जानकी ऋषिकेश ऐश्वर्याला गाडीत भरतात, फरफटत सयाजीच्या घरी घेऊन येतात आणि सयाजीकडे आणून त्याच्या पायाशी स्वतःच्या पोरीला फेकतात आणि म्हणतात, ही घ्या तुमची मुलगी, साडी चोळी देऊन आम्ही तिची पाठवणी करत आहोत. इथून पुढे जर तिने आमच्या घरावर वाईट नजर ठेवली ना तर तिची पाठवणी थेट तुरुंगात होईल. आता तुमचा आणि आमचा संबंध संपला. असं म्हणून जानकी ऋषिकेश तिथून जायला निघतात. तर आता ते निघाल्यावर घरी येतात. घरी आल्यावर सुमित्रा म्हणते, बरं झालं आपल्या घरातली घाण साफ झाली. घरात ऐश्वर्या आल्यापासूनच नुसती घरात भांडणं होत असती. आता हे घर पुन्हा पुन्हा परत एकदा गोकुळ होईल. सारंग खूप रडत असतो, सारंग हादरून गेलेला असतो. आता घरातले सर्वच जण, त्याचे दोन भाऊ ऋषिकेश, सौमित्र, जानकी, अवंतिका, सुमित्रा, नाना सर्वच जण सारंगला खूप धीर देत असतात. इकडे सयाजी आणि ऐश्वर्याचा नुसतं तांडव चालू असतो, नुसता त्यांचा थैथयाट चालू असतो, काय करू आणि काय नाही. त्या जानकी ऋषिकेशला खाऊ की गिळू अशी त्यांची अवस्था झालेली असते. तेव्हा सयाजी म्हणतो की काय होऊन बसलं हे, आपण काय करायला गेलो आणि काय होऊन बसलं. बाजी त्यांनी पलटवली, बाजी त्यांनी मारली, प्रत्येक वेळी तेच कसे जिंकतात हेच मला समजत नाही, असं सयाजी म्हणतो. ऐश्वर्या म्हणते, नाही डॅडा, आता आपण असा घाव घालायचा ना की एका बॉम्बमध्ये सगळेच रणदिवे गेले पाहिजेत. एक घाव दोन तुकडे म्हणतात ना, तसं एक घाव आपण सगळे रणदिवे मेले पाहिजेत, असे तुकडे करायचे, प्रत्येकाचे तुकडे तुकडे झाले पाहिजेत. या रणदिव्यांची मला वाट लावायची आहे. त्यांचा पूर्ण इतिहासच मला संपवून टाकायचा आहे. खूप माज आहे ना त्यांना. आता मी शांत बसणार नाही. या जानकीला तर हिची अशी अवस्था करेन ना, हिला कुत्रं पण कोणी विचारणार नाही. मला घराच्या बाहेर काढते काय? आता ऐश्वर्या आणि सयाजी किती पण फडफड करू देत तरी जानकी आणि ऋषिकेश त्यांचं एकही काही चालू देणार नाही. त्यांचे प्लॅन असे उधळून लावतील. तर आता जानकी आणि ऋषिकेश यांचा सुखाचा संसार आपल्याला पाहायला मिळेल. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.